नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण S P P U M A First Year मानसशास्त्र या विषयातील Unit दोन Sensation, Attention आणि Perception या महत्त्वाच्या धड्याचे Short Notes मराठीतून पाहणार आहोत. हा व्हिडिओ सोप्या भाषेत तयार केला आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास पटकन समजेल आणि परीक्षा तयारीसाठी उपयुक्त ठरेल. दोन पूर्णांक एक दशांश संवेदना Sensation मानस भौतिकीचा परिचय, मूलभूत संकल्पना आणि पद्धती. संवेदना म्हणजे काय? आपले पाच इंद्रिये, डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा, बाहेरील वातावरणातील उत्तेजना स्टिम्युलाय स्वीकारतात. ही माहिती मेंदूकडे पाठवली जाते. या प्रक्रियेला संवेदना Sensation असे म्हणतात. उदा. डोळ्यात प्रकाश पडणे, कानात आवाज जाणवणे, जिभेला चव लागणे ई. मानस भौतिकी Psychophysics म्हणजे काय? ही अशी शास्त्रशाखा आहे जी भौतिक उत्तेजना फिजिकल स्टिम्युलस आणि मानसिक अनुभव सायकोलॉजिकल एक्सपिरियन्स यांचा संबंध अभ्यासते. म्हणजेच एखाद्या बाह्य घटनेचा आपल्यावर मानसिक परिणाम कसा होतो हे शिकवणारी शाखा. मुख्य संकल्पना Basic Concepts. परम मर्यादा ॲब्सल्यूट थ्रेशोल्ड. एखादे उत्तेजन जाणवण्यासाठी लागणारी किमान तीव्रता. उदा. शांत रात्री ऐकू येणारा सर्वात मंद आवाज. फरक मर्यादा Difference threshold J N D, just noticeable difference. दोन उत्तेजनांमधील सर्वात लहान फरक जो आपण ओळखू शकतो. उदा. शंभर ग्रॅम वजनाच्या वस्तू आणि एकशे पाच ग्रॅम वजनाच्या वस्तूमध्ये जाणवणारा फरक. वेबरचा नियम वेबर्स लॉ. फरक जाणवण्यासाठी लागणारा बदल हा नेहमी मूळ उत्तेजनाच्या ठराविक प्रमाणात असतो. उदा. हलक्या वस्तूमध्ये थोडा बदल झाला तरी लगेच कळतो, पण जड वस्तूमध्ये जास्त बदल झाल्यावरच जाणवतो. पद्धती Methods in Psychophysics. मर्यादेची पद्धत मेथड ऑफ लिमिट्स. उत्तेजनाची तीव्रता हळूहळू वाढवली किंवा कमी केली जाते आणि व्यक्तीला कधी जाणवले, न जाणवले हे विचारले जाते. स्थिर उत्तेजनांची पद्धत मेथड ऑफ कॉन्स्टंट स्टिम्युलाय. व्यक्तीला वेगवेगळ्या तीव्रतेची उत्तेजने यादृच्छिक पद्धतीने दिली जातात आणि कधी जाणवले याची नोंद केली जाते. समायोजनाची पद्धत मेथड ऑफ अडजस्टमेंट. व्यक्ती स्वतः उत्तेजनाची तीव्रता वाढवते, कमी करते आणि कधी योग्य जाणवते ते सांगते.
सारांश. संवेदना ही इंद्रियांद्वारे माहिती मिळवण्याची प्रक्रिया आहे. मानसभौतिकी ही उत्तेजना आणि अनुभव यांचा अभ्यास करणारी शाखा आहे. यात परम मर्यादा, फरक मर्यादा आणि वेबरचा नियम या संकल्पना महत्त्वाच्या आहेत. संवेदनांचा अभ्यास करण्यासाठी मर्यादेची पद्धत, स्थिर उत्तेजनांची पद्धत आणि समायोजनाची पद्धत वापरली जाते. एक. Selective attention. निवडक लक्ष. निवडक लक्ष म्हणजे एखाद्या विशिष्ट गोष्टीवर लक्ष केंद्रित करून बाकी सर्व उत्तेजनांकडे दुर्लक्ष करणे. आपल्या आजूबाजूला असंख्य आवाज, दृश्ये आणि माहिती असते, पण आपण त्यातील फक्त आवश्यक गोष्ट निवडून तिच्यावर लक्ष देतो. उदाहरणार्थ, वर्गात शिक्षक शिकवत असताना बाहेर आवाज होत असतो. पण विद्यार्थी जर फक्त शिक्षकांच्या शब्दांकडे लक्ष देत असेल तर तो निवडक लक्षाचा उपयोग करतो. ही प्रक्रिया माहितीची गाळणी, फिल्टरिंग करण्यास मदत करते, ज्यामुळे आपले मन गोंधळून न जाता आवश्यक गोष्टीवर केंद्रित राहते. दैनंदिन जीवनात अभ्यास, वाहन चालवणे, पुस्तक वाचन अशा कामांसाठी निवडक लक्ष खूप आवश्यक असते. दोन. Divided attention. विभाजित लक्ष. विभाजित लक्ष म्हणजे एकाच वेळी दोन किंवा अधिक कामांकडे लक्ष देण्याची क्षमता. उदाहरणार्थ, आपण गाडी चालवत असताना रेडिओ ऐकणे किंवा मित्राशी बोलणे हे विभाजित लक्षाचे उदाहरण आहे. मात्र या प्रकारच्या लक्षाला मर्यादा असतात. जर कामे सोपी आणि स्वयंचलित असतील तर विभाजित लक्ष सहज शक्य होते. पण जटिल आणि लक्ष केंद्रित करावे लागणारे काम असल्यास विभाजित लक्षामुळे चुका होऊ शकतात. त्यामुळे विभाजित लक्ष कार्यक्षमतेवर परिणाम करू शकते. तरीदेखील आधुनिक जीवनशैलीत हे कौशल्य महत्त्वाचे ठरते, कारण अनेकदा आपल्याला एकाच वेळी अनेक गोष्टी हाताळाव्या लागतात. तीन. इतर कार्ये. Other functions of attention. लक्ष केवळ निवडक किंवा विभाजित नसून त्याची इतर कार्येही आहेत. एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन. एखाद्या गोष्टीवर दीर्घकाळ लक्ष ठेवण्याची क्षमता म्हणजे एकाग्रता. यामुळे शिकणे आणि समस्या सोडवणे सुलभ होते. सतर्कता, Vigilance. दीर्घकाळ एखाद्या संकेताची किंवा घटनेची वाट पाहणे म्हणजे सतर्कता. उदाहरणार्थ, हवाई वाहतूक नियंत्रकाला सतत स्क्रीनकडे पाहावे लागते. माहिती प्रक्रियेवर नियंत्रण. Control of information processing. लक्ष ही एक मानसिक यंत्रणा आहे जी ठरवते की कोणती माहिती प्रक्रियेत जाईल आणि कोणती बाजूला राहील.
यामुळे आपल्या विचारांना व कृतींना दिशा मिळते. दोन पूर्णांक तीन दशांश प्रतिरूप ओळख. Pattern recognition. एक. Template matching सिद्धांत. Template matching theory. या सिद्धांतानुसार आपल्या मेंदूत प्रत्येक वस्तू, चिन्ह किंवा प्रतिरूपासाठी आधीपासून मानसिक प्रतिमा, टेम्पलेट साठवलेली असते. जेव्हा आपल्याला नवीन उत्तेजन दिसते, तेव्हा त्याची तुलना या साठवलेल्या टेम्पलेटशी केली जाते. जर दोन्ही जुळले तर आपण त्या वस्तूची ओळख पटवतो. उदाहरणार्थ, आपण अ हे अक्षर पाहिले की ते आपल्या मेंदूतल्या आधीपासूनच्या प्रतिमेशी तुलना होते आणि ओळख पटते. मात्र या सिद्धांताची मर्यादा अशी की प्रत्येक वेगळ्या रूपासाठी स्वतंत्र टेम्पलेट आवश्यक होईल. दोन. Prototype model. Prototype models. या मॉडेलनुसार आपण वस्तूंची ओळख अचूक जुळणीनुसार करत नाही, तर त्या वस्तूंच्या एक आदर्श किंवा सर्वसामान्य नमुन्यावर प्रोटोटाईप आधारित करतो. म्हणजेच नवीन उत्तेजन जर साधारणपणे प्रोटोटाईपसारखे वाटले, तर आपण ते त्या गटात मोडते असे मानतो. उदाहरणार्थ, पक्षी या संकल्पनेचा प्रोटोटाईप म्हणजे पंख असलेला, उडणारा, चिमणीसारखा प्राणी. त्यामुळे शहामृग जरी उडत नसला तरी त्याच्याकडे पंख व इतर वैशिष्ट्ये असल्याने आपण त्याला पक्षी गटात ओळखतो. तीन. वैशिष्ट्य सिद्धांत. Distinctive-Features Models. या सिद्धांतानुसार वस्तूची ओळख ही तिच्या ठळक वैशिष्ट्यांवर आधारित असते. म्हणजेच संपूर्ण वस्तू पाहण्याऐवजी तिच्या महत्त्वाच्या घटकांवरून ओळख पटवली जाते. उदाहरणार्थ, अ हे अक्षर त्याच्या विशिष्ट रचनेमुळे दोन तिरप्या रेषा आणि मधली आडवी रेषा लगेच ओळखता येते. तसेच चेहरा ओळखताना डोळे, नाक, तोंड यांची विशिष्ट मांडणी पाहून व्यक्तीची ओळख पटते. हा सिद्धांत अधिक लवचिक आहे कारण अपूर्ण, बदललेले किंवा थोडे विकृत प्रतिरूप देखील त्यांच्या वैशिष्ट्यांवरून ओळखता येतात. दोन पूर्णांक चार दशांश ग्रहण. Perception. दृष्टिकोन. एक. गेस्टाल्ट दृष्टिकोन. Gestalt approach. Gestalt मानसशास्त्रानुसार आपण वस्तूंची ओळख स्वतंत्र भागांच्या स्वरूपात करत नाही, तर त्या एकसंध पद्धतीने म्हणजे संपूर्ण स्वरूपात करतो. या दृष्टिकोनाची मुख्य संकल्पना म्हणजे संपूर्ण हे त्याच्या घटकांच्या बेरजेपेक्षा मोठे असते.
उदाहरणार्थ, आपण एखादे गाणे ऐकतो तेव्हा आपण वेगवेगळ्या सुरांना वेगळे न ओळखता गाणे एकूण स्वरूपात अनुभवतो. म्हणजेच मानवी ग्रहणशक्ती ही नैसर्गिकपणे नमुने आणि एकसंध रचना ओळखण्याकडे झुकलेली असते. दोन. बॉटम अप प्रक्रिया. Bottom-Up processing. या प्रक्रियेत ग्रहण हे थेट इंद्रियांपासून सुरू होते. म्हणजे जे काही बाह्य उत्तेजन आपल्याला मिळते ते आपले डोळे, कान, त्वचा, नाक किंवा जीभ यांद्वारे मेंदूपर्यंत जाते. त्यानंतर मेंदू त्या माहितीची क्रमवार प्रक्रिया करून वस्तूची ओळख करून देतो. उदाहरणार्थ, आपण एखादे अक्षर पाहिले तर आधी त्याच्या रेषा दिसतात. मग त्या एकत्र करून अक्षर ओळखले जाते. ही प्रक्रिया पूर्णपणे डेटा आधारित आहे. तीन. टॉप डाऊन प्रक्रिया. Top down processing. या प्रक्रियेत ग्रहण हे केवळ इंद्रियांच्या माहितीवर अवलंबून नसून आपल्या अपेक्षा, पूर्वज्ञान आणि संदर्भ यांवरही आधारित असते. म्हणजेच आपण जे काही आधी अनुभवले आहे, शिकले आहे किंवा ज्या परिस्थितीत आहोत त्यावरून वस्तूची ओळख पटते. उदाहरणार्थ, वाक्यात एखादे अक्षर अपूर्ण असले तरी आपण संपूर्ण शब्द ओळखू शकतो, कारण आपल्या ज्ञानामुळे आपण रिकामा भाग भरून काढतो. चार. संगणकीय सिद्धांत. Computational Theories. मार डेव्हिड मार यांनी मांडलेल्या या सिद्धांतानुसार ग्रहण ही टप्प्याटप्प्याने चालणारी संगणकीय प्रक्रिया आहे. या प्रक्रियेत दृश्य माहिती प्रथम साध्या रेषा, आकार आणि कडा यांच्या रूपात साठवली जाते. नंतर हळूहळू तिचे विश्लेषण होऊन त्रिमितीय थ्री डी स्वरूप तयार होते. शेवटी त्या तीन डी प्रतिमेवर आधारित आपण वस्तू आणि तिचे स्वरूप अचूक ओळखतो. हा दृष्टिकोन ग्रहणाला एक तांत्रिक व क्रमवार गणनात्मक प्रक्रिया मानतो. दोन पूर्णांक पाच दशांश अनुप्रयोग. मेटाकॉग्निशन. Meta-cognition. मेटाकॉग्निशन म्हणजे काय? मेटाकॉग्निशन म्हणजे विचारांबद्दल विचार करणे. Thinking about thinking. म्हणजेच आपण स्वतःच्या शिकण्याच्या पद्धती, स्मरणशक्ती, लक्ष केंद्रीकरण आणि समस्या सोडवण्याच्या युक्त्या यांविषयी जागरूक असणे. यात आपण काय जाणतो, काय शिकतोय, आपली पद्धत योग्य आहे की नाही यावर सतत विचार करणे आणि आवश्यक ते बदल करणे यांचा समावेश होतो.
महत्त्व. मेटाकॉग्निशनमुळे व्यक्ती स्वतःची शिकण्याची पातळी तपासू शकते, चुका ओळखून सुधारणा करू शकते आणि योग्य पद्धती निवडून पुढील काम अधिक प्रभावीपणे करू शकते. उदाहरणार्थ, एखादा विद्यार्थी अभ्यास करताना एखादा धडा नीट लक्षात राहत नाही हे ओळखून तो वेगळी पद्धत वापरतो. जसे की सारांश लिहिणे, आकृत्या काढणे किंवा मित्राला समजावून सांगणे. अनुप्रयोग, ॲप्लिकेशन्स. शिक्षणात, एज्युकेशन. मेटाकॉग्निशन विद्यार्थ्यांना स्व-नियंत्रण, सेल्फ रेग्युलेशन साधण्यास मदत करते. म्हणजेच ते स्वतःचा आपल्या अभ्यासाचा वेग, वेळेचे नियोजन, पुनरावलोकन यावर लक्ष ठेवू शकतात. अधिक प्रभावी शिकण्याच्या पद्धती, बेटर लर्निंग टेक्निक्स. विद्यार्थी विविध पद्धती वापरून कोणती पद्धत त्यांना जास्त उपयुक्त ठरते हे ओळखतात. त्यामुळे शिकणे अधिक परिणामकारक होते. समीक्षात्मक विचार, क्रिटिकल थिंकिंग. मेटाकॉग्निशनमुळे व्यक्ती फक्त माहिती घेऊन थांबत नाही, तर त्या माहितीचे विश्लेषण करते, प्रश्न विचारते आणि योग्य निष्कर्ष काढते. कामगिरीचे परीक्षण, मॉनिटरिंग परफॉर्मन्स. मेटाकॉग्निशन व्यक्तीला स्वतःच्या प्रगतीवर लक्ष ठेवण्यास मदत करते. उदाहरणार्थ, एखादी समस्या सोडवताना आपण योग्य मार्गावर आहोत की नाही हे तपासणे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण युनिट दोन Sensation, Attention आणि परसेप्शन यातील सर्व महत्त्वाचे मुद्दे संक्षिप्त स्वरूपात पाहिले. हे Short Notes तुम्हाला समजले असतील अशी आशा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्रातील आणखी महत्त्वाचे युनिट्स सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. धन्यवाद.